Navi Mumbai जिल्हाध्यक्ष Republican Party of India Athawale पक्षाचे महेश खरे यांनी ठाणे लोकसभा उमेदवार नरेश मस्के यांच्या विजयानंतर खालील बाबींची पूर्तता करण्याबाबत पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले. यावेळी पत्रकार परिषदेत बोलताना नवी मुंबई जिल्हाध्यक्ष महेश खरे यांनी दिघा ते बेलापूरमधील आरपीआय पक्षाचे कार्यकर्ते जोमाने काम करत असून सुमारे दीड लाखाच्या मतांनी नरेश मस्के निवडून येतील असा विश्वास व्यक्त करत नवी मुंबईतील शहरातील नागरिकांचे विशेषतः झोपडपट्टी पुनर्वसन, पार्किंग, बेरोजगारी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक यादी महत्त्वाचे प्रश्न प्रामुख्याने महायुती सरकार सोडवेल अशी ग्वाही नवी मुंबई जिल्हाध्यक्ष महेश खरे यांनी दिली.
आम्ही महायुतीचे घटक असल्यामुळे रिपब्लिकन चळवळ ही नव्या मुंबईच्या कानाकोपऱ्यावर काम करत आलेली आहे. त्याचं पोच पावती म्हणून प्रत्येक पत्रकाराने आमची बातमी लावावी आणि यासाठी लावावी की आम्ही नव्या मुंबईतल्या महायुती गटामध्ये काम केलेलं आहे. पक्ष कार्यकर्ता हा काम करत असताना त्याला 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 त्याचं श्रेय मिळावं. पक्षाच्या दृष्टिकोनातून पत्रकार परिषद घेणं अगत्याचं असल्यामुळे आम्ही पत्रकार परिषद आम्ही जवळजवळ एक दहा एक मागण्या आम्ही मान्य केलेल्या मागण्या केलेल्या आहेत. त्या पहिले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचं अनावरण करण्यात यावं, त्यानंतर गौतम बुद्धाचं पुतळा तिथे बसवण्यात यावं, नवी मुंबईतल्या डिवायडरमध्ये झाडं लावू लावावी, पार्किंगची समस्या आहे, त्यानंतर वीज बिलाचा प्रश्न आहे, त्यानंतर भूमिहीनांचा प्रश्न आहे, रो बेरोजगारांचा प्रश्न आहे, महागा महागाईवरती कसं काय बडगा कमी करता येईल तेवढा आम्ही प्रयत्न करणार आहोत. आनंदनगर झोपडपट्टीच्या संदर्भात ते पुनर्वसन कधी करता करता येईल त्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. खेरणा खेरण्या येथे स्मशानभूमी आज किती जुनी आहे, ती अजून डेव्हलप झाली नाही, तिला डेव्हलप करण्यासाठी आम्ही महापालिकेला कळव कळवलं आहे. त्यानंतर नव्या मुंबईत झोपडपट्ट्यांचा पुनर्वसन संदर्भात पहिला प्रश्न आमचा हा असणार. एम I D C हद्दीत असलेल्या बेरोजगारांना रोजगार कसा उपलब्ध करता येईल त्यासाठी प्रयत्न आहे ना. कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये अनुकंप तत्वावरती घटकांच्या तात्काळ सेवेत घेण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. प्रश्न आहेत महापालिकेच्या आणि केंद्र सरकारच्या महाराष्ट्राच्या त्या प्रश्नाची प्रत आपल्याला सर्वांना दिलेली आहे. आपण त्या संदर्भात त्या पत्राची बातमी टाकून शासनाला जागा करावा अशी आमची नम्रतेची विनंती आहे. एकशे एक टक्के होणार आहे, कारण मोदी सरकार असं आहे कुठलाही निर्णय तात्काळ घेतो, त्यामुळे आमच्या मागण्या पूर्ण होतील ही अपेक्षा आम्हाला आहे. आमची संकल्पना आहे की महायुतीमध्ये येणारा जो प्रश्न आहे हा सरकार आमचे प्रश्न ठेवणार नाही, कारण त्यांना मोदी सरकारना हेच अपेक्षित आहे की या देशाचं नाव जगाच्या इतिहासात गेलं पाहिजे.
आणि जगामध्ये असं संबोधलं पाहिजे की भारताची संस्कृती ही फार सुंदर आहे, ही सुजलम सुफलम हा देश, त्यामुळे जगाच्या पाठीवर यांचं नाव राहिलं पाहिजे. या उद्देशाने मोदी सरकार काम करते. ही अपेक्षा आहे आपल्याकडनं की आपण ती बात-, बातमी चांगल्या प्रकारे आवर्जून छापावी.
नाही, पक्षाचे नवी मुंबईचे जिल्हाध्यक्ष महेशजी खरे यांनी जी पत्रकार परिषद घेतली त्याला सर्व नवी मुंबईतील पदाधिकारी उपस्थित आहेत आणि त्यांनी ज्या ज्या मागण्या केलेल्या आहेत त्या सर्व मागण्या स्थानिक लेवलच्या आहेत आणि ह्याच आमच्या मागण्या मेन आहेत, त्या मागण्या झाल्या पाहिजेत आणि त्या सगळ्या मागण्या मंजूर होतील. गेल्या दहा वर्षामध्ये जे ज्यांना आम्ही निवडून दिलं त्यांनी आम्हाला कोणतंही सहकार्य केलेलं नाही आणि नवी मुंबईचा कोणताही विकास केला नाही आणि त्याच्या विरोधात लोकांचा आक्रोश आहे आणि त्या आक्रोशाला धरून जे काही प्रश्न जिल्हाध्यक्षांनी काढले त्या प्रश्नांचे सगळे विश्लेषण मांडणी पत्रकारांसमोर मांडलेले आहे आणि आमचा सर्व पक्ष एकत्रित मिळून काम करत आहे. नरेशजी म्हस्के यांना चांगल्या चांगल्या मताधिक्याने निवडून आणायचं. जसे खरे साहेब मगाशी म्हटले, एक लाख मताच्या लीडनी त्यांना जिंकून आणायचं आहे. हा त्यांनी निर्धार जो गेलेला आहे तो निर्धार संपूर्ण कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन त्यांनी केलेला आहे आणि शंभर टक्के तसंच होणार आहे. आठवले साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि नवी मुंबईमध्ये माननीय महेश खरे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आमची पार्टी चाललेली आहे आणि सर्व व्यवस्थित आहे आणि आम्ही याचं उमेदवाराचं काम एका दिलाने करून प्रचारामध्ये सर्वजण सहभागी झालेले आहेत आणि आमचे जे प्रश्न आहेत ते नक्की मार्गी लागतील असा आम्हाला विश्वास आहे.
aajchiudyog nagri न्यूजला सबस्क्राईब, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक, कमेंट आणि शेअर करा.